रे बाय बाय आहे का नाही काय माहिती घरी. तीन दिवस झाले मला हिच्याकडे यायचं, मग काम गुतलं. ऐकत नाही मानावर मला रोज विचारतो कुठे येईल कुठे येईल. जाऊनच येते आजीकडे. मंदावहिनी, अ मंदावहिनी कुठे हो? बाय अहो, आहे की नाही घरी?
कोण आहे?
मी आहे भाऊजी.
तुम्ही आहे?
हा, मंदावहिनी कुठे गेली?
या ना मग.
मंदावहिनी.
अहो मंदा मंदा काय करतात, आम्ही माणसाच्या ना.
आहे पण मग बाई माणूस नाही ना घरात.
म्हणजे मग आम्ही माणसं नाही, जनावर आहे का?
अहो, मग का वहिनीकडं होतं.
अहो पण मी आहेच ना. ते काय जाय- काशील थोडी जायला भेटन ना. या बस इथं बस.
अहो पण मंदा वहिनी कुठे गेले गड्या?
या ना.
मंदा वहिनी.
नाही का बाथरूमला जायला बसा.
अहो बा बाथरूमला गेले मला सांगा ना तुम्ही.
मग तुम्हाला असं काही ब दरवाजा उघडा आहे असं काय बोलतं काही कळत नाही.
तसं नाही, मानावरला एक तर संशय आला तुमच्या.
पाणी प्या तुम्ही, जाऊन आले तिथे.
मानावरला ना तुमच्यावर संशय येतो भाऊजी.
संशय येतो.
हम्म.
मी काय करतो तुम्हाला?
तुम्ही थोडं लांब बसा तिकडं.
हे काय कर, अहो दरवाजा उघडा आहे वहिनी, तू बकुळा वहिनी, तुम्ही असं काय करताय?
सारखं तिकडं भाऊजी.
हम्म.
वहिनी कुठे गेली काय माहिती, आहे का नाही काय माहिती, ते सांगा ना नीट.
काय चालू आहे मग तुमचं?
अहो काही नाही, अं, आलते मी वहिनीकडंच काम होतं.
मग तुम्हाला मी काल अं, शेतात पाहिलं होतं पाणी भरताना.
कधी?
मग ते मग कापायला गेलो होतो ना.
हा हा हा, गव्हाला पाणी भरायला गेलते मी.
मग तुम्हाला आवाज येऊ राहिलो, बकुळ वहिनी बकुळ वहिनी, पण ते नवरा असल्यामुळं नाही आलो मी तिकडं.
हम्म. नाही म्हणून मी आवाज नाही दिला तुम्हाला.
ऐकलं होतं.
ते कापूस यायचे होते माझ्या शेजारीच, त्यांना आमचा कापूस चालू आहे ना, आणि मी पाणी भरत होते गव्हाला.
हा. नाही तुम्ही ते पहिले तुम्ही जास्त दिसले म्हणजे मा
अहो, मग ते कापसात होते ना, त्याच्यामुळे तुम्हाला दिसले नसेल.
हम्म, वाकेल होतं.
आमचा कापूस डोक्याच्या वर आहे, तुम्हाला माहिती आहे.
ते वाकेल होतं आहे ना.
हा.
म्हणजे यांचं वाकून काय काम चालू आहे बा बकुळ वहिनीचं?
अहो, मानावर वाकरण मी उभ्यान काय करणार आहे, उलट होईल ना ते.
नाही हो, तसं नाही म्हणून राहिलो मी.
मग
मग काय चालू काय काम आहे बा शेतात असं म्हणून राहिलो मी.
आज सांगा ना मग. अहो म्हणजे बा मी गव्हाला पाणी भरत होते आणि ते अं, ऊसा मक्का ह्याला काय कापसाला पाणी भरत होते.
हम्म.
ऊस आणि मक्का तर गेली आमची.
मग तुम्ही सणाची काही साडी गिडी काही दिसत ना मला अंगावर.
सणाला घ्यायची ना अजून कुठं, दोन दिवस बाकी आहे ना अजून.
आ, लोकायला दम नाही.
संक्रांतीचा ना.
मग का आता आम्ही कालच आणली.
मंद ना कशी घेतली का ना
मग पैठण घेतली तीन हजाराची.
बाई?
एकाच नाद धरला मला पैठणी झाला.
त्यात गंज लोकांना दाखवते ना ते, आज कसं काय नाही दाखवली का?
एवढंच नाही, नता घेतली तिनं.
न तर केली का? आता काय नाकात न तन गावात पत. सांग.
ते म्हणे थाटाच आला की म्हणे आपलं.
हो का?
मग दिवाळीला नव्हती घेतलं तिनं काही.
बरं कुठे येते बोला ना.
पण तुम्हाला काय करायचं मला सांगा, पैसे लागत आहे का?
नाही हो भाऊजी, पैसे काम आहे माझ्या त्यांच्याकडे, तुम्हाला काय सांगू?
मग काय का आता मला सांगितलं काय होणार आहे?
माझी वस्तू आहे त्यांच्याकडं.
वस्तू आहे?
हा.
यार काय वस्तू दिली हो तुम्ही? सोनं घेणं दिलं काय काही नावऱ्याची वेळ आहेत लपाला?
नाही हो, नाही नाही, सोनं घेणं नाही, पण आता तुम्हाला सांगायला तुमच्यासारखं नाही ना ते.
हम्म. अहो आता तुमचाच आहे ना मी, एवढं काय टेन्शन घेता तुम्ही? आपले संबंध आहे. तुम्ही एवढा काय लाज ते अनोळखी माणूस दिसतो तुम्ही.
नाही, तुम्ही अनोळखी नाही, तुम्ही पण चांगलेच आहे.
मग आपले एवढे घरेलू संबंध असताना तुम्ही लाजू राहिले. चहा करू का तुम्हाला?
नाही हो, चहा नाही, जेवण केलं नाही तर चालेल.
नाही मग तुम्ही ठेवा, आपण दोघं पिऊ.
नाही नाही, मला नको चहा नको.
तुम्ही असं नाराज कोण आहे मला काही कळा ना.
अहो तीन दिवस पण मानावर मला सारखं बोल राहिला.
काय झालं आता त्याला? साडीमुळंच म्हणलं होतं मग तुम्ही नका घेऊ साडी.
साडी नाही हो भाऊजी, अंदर की बात आहे.
आता या साखरातीला अंदाज की बात काय? साडी आणि सोनं आणि दुसरं काय?
माझ्या नवऱ्याला जी अंदर की बात माहिती ना ती तुमच्या बायकोकडे आहे.
काय बोला ते दोघ कधी भेटले होते?
म्हणजे
आता तुम्ही तर म्हणे नवऱ्याची मा तुमच्या बायको.
हे काय तमाशा आहे, अहो तसं नाही म्हणत मी.
मग
काय करायला
ते मंदिर टाकल धंदे करते काय मग?
नाही हो, तुमची बायको चांगली आहे तसं नाही म्हणत.
मग काय म्हणून राहिले तुम्ही मला नीट सांगा बरं.
अहो कसं सांगू आता?
मग दरवाजा लावू का?
नाही नाही, काय आला
मग तुम्हाला लाज वाटत असेल ते लोक येते जाते.
म्हणजे मंदावहिनी बाहेर आहे ना, येतील ना पण.
हा येते येते.
मग मी काय म्हणते भाऊजी, भाऊजी तुम्ही मग काम करशाल का?
हम्म. अहो होय की तुम्ही कधी सांगा ना तुमचं काम करायला काय अडचण
हो भाऊजी, हात धरून मला नाही आवडत असं.
आहे का? आता तुम्हीच प्रेमाने जवळ दिलं आणि तुम्हीच परत असं म्हणता. सांगा ना काय काम?
अहो मी पॅन्ट काढून द्या.
काय बोला तुम्ही नाही आणखीन म्हणता का हात नका धरून असं तसं.
काय? अहो भाऊजी, माझी पॅन्ट काढून द्या म्हणून मी तुम्हाला.
तुम्ही तुमचे काढा ना तुमची पॅन्ट, डोकं खराब झालं काय तुमचं?
काही हे माणूस काय पागल आहे का काय?
बरं ऐका, तुमची इच्छाच आहे ना?
काय? हं.
हं? तुमची पॅन्ट काढायची ना?
हा.
चला मग माग.
कुठं?
मग ती येईन ना, तिच्या देखा कस का काढू मी?
म्हणजे
आ, तुम्ही पॅन्ट काढून द्यायची ना.
कायची पॅन्ट? भाऊजी काय येडीगेडी झाली का तुम्ही?
आ, तुम्ही तर म्हणते पॅन्ट काढून द्या मग.
पूर्ण वाक्य ऐका जा.
हं, काय?
माझी पॅन्ट काढून द्या असं म्हणले मी.
अहो तुमचीच काढायची तर मग ती बाथरूम मध्ये आहे, तोपर्यंत मागं चाला काढून देतो. परत ते- तिच्या देखत पॅन्ट.
काय काय काढून देतो? म्हणजे माझ्या अंगातली पॅन्ट काढतात का तुम्ही?
अहो तुम्ही काय म्हणले, फक्त पॅन्ट म्हणले म्हणलं पॅन्ट देतो ना काढून तुमची.
अहो भाऊजी आता कसं सांगू बाई, मंदावहिनी असती तर म्हणून मी तुम्हाला सांगत नव्हते, म्हणून मी म्हणलं मंदावहिनी.
अजून ऐका तुम्ही, ते घराने तिच्या लोक जाईन, तुम्ही ना ते बाथरूम मध्ये तोपर्यंत तुमची पॅन्ट काढून घ्या आणि निघून जा.
तुम्हाला माहिती आहे कुठे?
आता तुमची पॅन्ट तुम्हाला माहिती आहे की मला माहिती आहे?
मग मी तेच सांगू राहिले, माझी पॅन्ट वहिनीकडे आहे, मला ती काढून द्या.
वहिनी काय घेईन तुमची पॅन्ट?
मला काय माहिती, मंदा वहिनी आणली तीन दिवस झाले. मानावर सारखा विचारलं तुझी काळी पॅन्ट कुठे आहे, काळी पॅन्ट कुठे आहे?
अरे देवा, असं झालं का?
हा मग तुम्हाला काय माहिती पॅन्ट काढतात का तुम्ही?
मग तुम्ही तुम्ही तर म्हणे माझी पॅन्ट काढून द्या.
भाई काय लाज. मग आता कपाटात ठेवलं असेल ना.
अहो मी तुमची पॅन्ट मॅच काढली.
म्हणजे
तुम्हाला नाही माहिती?
मला नाही माहिती.
ती घरी नव्हती,
हा
मॅच काढेल तुमची पॅन्ट.
मग द्या ना तेवढे.
ती घरी नसताना काय झालं, मी सारे कपडे आमचे तुमचे सारे,
हा तर मला कळलं का माझी पॅन्ट
पण मला वाटलं तिचीच आहे.
नाही, त्यांची एवढी बारीक पॅन्ट राहील का तुम्हाला?
तिची तशीच आहे ना, मग कसं काय गोळ झाला?
अहो भाऊजी, माझ्या नवरा काय म्हणे त्या दिवशी, जर म्हणे म्हणताना ती पॅन्ट काढली म्हणे, म्हणून मी आले.
हा त्याला काय माहिती कोणा काढेल. बरं म्हणले नाही तुम्ही भाऊजीने काढून ठेवली.
मग तुम्ही काढली होती काय?
हा मी काढेल होती. मग मी काढली काय त्यानं काढली का, काय अडचण तुम्हाला?
आपण कसं वाटतं ते भाऊजीने काढली वहिनीची पॅन्ट, किती बेकार वाटत.
बेकार काय वाटायचं त्याचं?
मग
पॅन्टच काढली ना, दुसरं काय केलं मी?
अहो का येडे का तुम्ही एवढं सहज म्हणून राहिले?
अहो पण तुम्ही तुमच्या घरी असताना काढली मी, ते तुम्ही डोक्यात घ्या अजून बी.
अहो दोरीवरची काढली असं म्हणा.
हा म्हणजे वाळू घालेल होती ती काढली घरात आणली.
माझ्या घरी येऊन काढली काय आणि तुमच्या घरी येऊन काढली काय, पॅन्ट तर माहीत निघणार आहे ना.
आणि मग चला देतो तुमची पॅन्ट.
तुम्ही द्या बाई आणून, मी नेत माग. एक तर तुमची बायको घरी नाही.
अहो त्या कपड्यामध्ये पहा तुमची पॅन्ट कोणती आहे, काय आहे.
बरं चला
तुम्हाला थोडा बी भरोसा नाही आहे ना माझ्या.
भाऊजी, तुम्ही हात नका लावू.
चला ना, चला
एक तर तुमची बायको घरी नाही, काही नाही.
चला हो, तुम्ही बाकी लागले ते
कुठे
म्हणजे कपडे पहा ना.
तर थांब बरं. है ना, हाय सापडली.
हम्म.
बाई काय माणसं आहे बाई तुम्ही. मग मी हीच तर पॅन्ट सापडत होते ना माहिती त्या दिवशी.
या बा आता काय झालं माहिती आहे का?
हं.
हे- हे खराब.
काय माहिती आहे ना ती.
मग लावून पाहून द्या, परत घोळ नाही व्हायचा ना.
नाही नाही, मी चालले आता. नाही नाही, पॅन्ट मला सापडली बाई किती दिवसाची ती.
तुमचीच आहे ना, मला चांगलं पाहून द्या अजून.
हा अहो माहिती भाऊजी ती.
नाही पाहू, वर हात करा ना तुम्ही. इकडं तोंड का माझ्या माझ्याकडं.
कुठं? हं.
हम्म.
असं काय आता? अहो याच्यात काय माप पाहायचं आता?
तुमची तुमची नाही पाहावं लागत परत ती ब- गागल ना.
म्हणजे मंदावहिनीला अशीच आहे का?
सेम म्हणूनच घोळ घालतो.
हा अहो माझ्या मला जपानहून आणली होती.
नाही तुमचे काय काढू मी पॅन्ट? हा
हा तिकडे गेले होते ना ते, मग मला ते तीन दिवस पण विचार राहिले.
मग आता दुसऱ्या वेळेस आम्हाला घेऊन ये.
आणि ना ते काय झालं,
पण मग कलर चेंज आणणार नाही परत माझा का भाऊजीनं माझी पॅन्ट काढली.
नाही व्हाईट कलरची आणि पण कोणाला सांगू नका बरं का ते पॅन्टीचं घरानं, नाही तुला बेकार वाटेल ते.
हा काय मग काय म्हणते भाऊजीन काढली वहिनीची आहे.
हा
काय अंडर पॅन्ट? नाही नाही काय ते हा पॅन्ट.
हो बा पॅन्ट आहे ती. जाऊ का मग?
हा.
येते.
वहिनी सांगा.
जा जा, आणि असं विसरा जाऊ नका, तुमचे तुमचे घेऊन जा जा.
हा.
अवघडच आहे.